नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण खरीप मका लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत की खरीप मका लागवड कसा करावा. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण एक खरीपाचा मका लागवड केलेली आहे. जवळजवळ हा मका आपण साडेतीन ते चार एकराचा मका आहे. तर मित्रांनो, हा मशीनच्या साहाय्याने आपण पेरणी केलेली आहे. तर लागवड कशी करावी, तर प्रत्येक शेतकरी किंवा बहुतेक विविध शेतकरी कोणी सऱ्या पाडून मका टोकन करून लागवड करतात, कोणी मशिनरीच्या सहाय्याने पेरणी करतात, कोणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करतात. तर चांगल्या प्रकारे पेरणी शेतकरी हे वेगवेगळ्या पद्धतीने पेरणी करत असतात. तर मित्रांनो, पेरणी करताना कधी पण ज्यावेळेस आपण पेरणी करतो पेरणी यंत्राच्या सहाय्याने तर ॲटोमॅटिक आपल्याला पेरणी व्यवस्थित होते, म्हणजे मका जास्त दाट पण होत नाही, पातळ पण होत नाही, एकसारखा होतो. आणि आपण जेव्हा सरी पाडून टोकन करतो त्यावेळेससुद्धा मका हा चांगल्या प्रकारे लागवड केला जातो. तर मित्रांनो, लागवड करताना काय काळजी घ्यायची किंवा बेसल डोस देत असाल तुम्ही तर लागवड करताना किंवा लागवड करण्याच्या आधी आपण बेसल डोस देऊ शकतो, किंवा मशिनरीच्या सहाय्याने जर आपण पेरत असाल तर मशिनरीमध्ये अशी सिस्टीम असते की तिथं तुम्ही बेसल डोस किंवा खतंसुद्धा देऊ शकता, त्यासोबत तणनाशकसुद्धा देऊ शकतात. तर मित्रांनो, देताना तुम्ही कोणी कोणी काय करतं की सिंगल सुपर फॉस्फेट असेल, दाणेदार फॉर्ममधला सिंगल सुपर फॉस्फेट असेल, पावडर असेल, त्याच्यानंतर एखादं मिश्र खत, म्हणजे बेसल डोस हा पेरणीपूर्वी दिला जातो किंवा पेरणीबरोबर हा खताचा डोस दिला जातो. त्यासोबतच मित्रांनो, बीजनाशक म्हणून विवि बरेच शेतकरी बीजनाशक वापरत असतात. त्यामध्ये ॲट्राझिन हे प्रत्येक शेतकरी पेरणी करताना किंवा पेरणीच्या पूर्वी वापरत असतात, जेणेकरून जे बी असेल ते मरून जाईल आणि आपल्या शेतामध्ये तणाचा प्रादुर्भाव होणार नाही. हे एक काळजी पेरणीच्या आधी किंवा पेरणी बरोबर करावी लागते. त्याच्यानंतर मित्रांनो, मका आपला उगवून येतो आणि त्याला सुरुवातीपासून खताचं नियोजन कसं करायला हवं, त्याच्यानंतर कीड नियंत्रण कसं करायला हवं, त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं. आपण सुरुवात त्याच्यापासून करू की उगवणीनंतर खताचा डोस काय द्यावा. तर मित्रांनो, सुरुवातीला पहिला डोस आपण वीस ते पंचवीस दिवसांनी, उगवणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी नंतर तुमचा सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा दाणेदार फॉर्ममधलं एस एस पी असेल किंवा एखादं मिश्र खत त्यासोबत युरिया असेल, हे खताचं नियोजन करू शकतो. म्हणजे एन पी के स्वरूपातील पहिला डोस आपला हा पिकाला गेला पाहिजे. त्यामध्ये तुमचं एक मिश्र खत वापरू शकतात, दाणेदार असेल त्याच्यासोबत युरिया असेल, तुम्ही हे खताचं नियोजन करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, लागलीच वीस ते पंचवीस दिवसानंतर दुसऱ्या डोसाचं सुद्धा नियोजन आपण विविध प्रकारचे मिश्र खत वापरू शकता. त्या ठिकाणी तुम्ही दहा सव्वीस सव्वीस असेल, अठरा अठरा असेल, तीन पंधरा असतील, विविध प्रकारचे एन पी के स्वरूपातील कुठलंही खत तुम्ही देऊ शकता. त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेटचा सुद्धा मारा करू शकतात. मित्रांनो, हे दोन डोस आपले कंप्लीट झाले. त्याच्यानंतर कुणाचा मका हा ठिबक सिंचनवर असेल तर ठिबक सिंचनाद्वारे आपण एक दोन वॉटर सोल्युबलचे खतंसुद्धा पिकाला देऊ शकतो, जेणेकरून जी काही मक्याला काय होतं मित्रांनो की जसा जसा मका एक दीड महिन्याचा होतो किंवा दोन महिन्यानंतर त्याच्यावर एक डिफिशियन्सी आपल्याला दिसून येते, म्हणजे झिंकची कमतरता. तर मित्रांनो प्रत्येक डोसमध्ये आपण झिंक सल्फेट हे नेहमी एकरी दहा किलोप्रमाणे वापरावं, म्हणजे दोन डोसमध्ये गेलं पाहिजे. खतासोबत नाही गेलं तर मित्रांनो फवारणीमधून सुद्धा आपण चिलेटेड फॉर्ममधलं झिंक वापरू शकतो, जेणेकरून मक्यावरील जी झिंक डिफिशियन्सी आपल्या पिकाला किंवा आपल्या मक्याला जाणवणार नाही. अशा प्रकारे जर खताचं नियोजन केलं तर मका आपला चांगला लखलखीत राहील, काळोखी शेवटपर्यंत टिकून राहील. त्याच्यानंतर मित्रांनो यासोबतच आपल्याला लष्कर अळीचं सुद्धा नियोजन करायचं आहे. सुरुवातीला वीस पंचवीस दिवसानंतर आपला मका उगून आल्यानंतर लागलीच आपल्याला लष्कर अळी असेल किंवा इतर पाने खाणारी किंवा इतर अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर दिसतो, म्हणून एक दोन कीटकनाशकांच्या फवारण्या म्हणजे जवळजवळ तीन ते चार फवारण्या आपल्या मक्याला झाल्या पाहिजे, जेणेकरून ही लष्कर अळी असेल तिचं आपण नियंत्रणात आणू शकू. जेवढे आपण लष्करी अळीचं नियोजन करू तेवढा आपला मका चांगलं उत्पन्न देईल. म्हणून एक दोन किंवा तीन ते चार फवारण्या आपल्या कीटकनाशकांच्या झाल्या पाहिजे. त्यासोबतच आपण एक झिंकची कमतरता न भासू देण्यासाठी त्यामध्ये आपण चिलेटेड फॉर्ममधलं झिंकसुद्धा वापरायचं आहे आणि इतरच त्याच्यानंतर आपण पोषण्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा एक दोन हात हे असं कॉम्बिनेशन जर केलं तर आपला मका चांगला येईल. तर मित्रांनो त्याच्यानंतर मका तुरे फेकतोय किंवा कणसावर येतोय याच्याबद्दलसुद्धा आपल्या चॅनलवर विविध प्रकारचे व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली तुम्ही जाऊन बघू शकतात की मक्याचं कणीस भरताना खत नियोजन कसं करायचं, मक्याचं कणीस निसवताना पाणी नियोजन कसं असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे जर लागवड केली तर आपला खरीप मका हा चांगल्या प्रकारे येईल आणि उत्पन्नही चांगलं आहे. उत्पन्नाचा जर विचार केला मित्रांनो, विविध प्रकारच्या कंपन्यांचं उत्पन्न व्हरायटीनुसार असतं, कोणाचं चाळीस पस्तीस प्रति बॅग किंवा प्रति एकर असं उत्पन्न सांगितलं असतं. आता उत्पन्न तर शेतकऱ्यांवर डिपेंड असतं की शेतकरी कसं नियोजन करतो आहे, किती खर्च करतो आहे, या गोष्टींचं सगळं नियोजन हे शेतकऱ्यांवर असतं. म्हणून चांगल्या प्रकारे नियोजन जर केलं आपण तर आपला खरीपातील हा मका आपल्याला किंवा शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवून देईल. तर मित्रांनो अशा प्रकारे नियोजन करायचं खरीप मक्याचं. मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.